राष्ट्रीय एकात्मतेसाठी अडावदकरांची दौड, रन फॉर युनिटीतून एकतेचा दिला संदेश. नमस्कार, मी नरेंद्र खंबायत, आपण पाहत आहात Sarvam news twenty four. Sardar Vallabhbhai Patel यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त जिल्हा पोलीस दलातर्फे रन फॉर युनिटीचे अभियान राबविण्यात येत असून या अनुषंगाने अडावद पोलीस ठाण्याच्या वतीने देशाची एकता व अखंडतेसाठी अडावद शहरात दौडचे आयोजन करण्यात आले. या दौडमध्ये एक किलोमीटरपर्यंत नागरिक मोठ्या उत्साहाने धावले. अडावद पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांनी आज दिनांक एकतीस रोजी सकाळी साडेसात वाजता रन फॉर युनिटीचे आयोजन केले. अडावद पोलीस ठाण्यापासून येथील पाटचारी या एक किलोमीटर अंतरापर्यंत धावून अडावदकरांनी देशाची एकता व अखंडतेचा संदेश दिला. याप्रसंगी अडावदचे लोकनियुक्त सरपंच बबन खातडवी, डॉक्टर पवन सुशीर, उमेश कासट, कबीरुद्दीन शेख, नरेंद्र पाटील, शकीलुद्दीन शेख, मजर शेख, P R Mali, S G Mahajan, Sandeep Mahajan, Pemraj Pawar, Sanjay Pawar, Sanjay Shelkar, Pravin Mahajan यांसह अडावद पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ, जितेंद्र सोनवणे, शरीफ तडवी, शेषराव तोरे, विजय बच्छाव, किरण शिरसाट, भूषण चव्हाण, अक्षय पाटील, प्रदीप पाटील यांसह पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहत रहा सर्वम न्यूज ट्वेंटी फोर.